शहरातील मनपा उद्यानांची झालेली वाताहात, काही उद्यानात सर्वसामान्यांची सुरू असलेली लूट थांबवून लहान मुलांना मोफत आणि आनंदी खेळाचा अधिकार मिळण्यासाठी पीपल्स हेल्पलाईनच्या माध्यमातून बागोड्या सत्याग्रह केला जाणार आहे. राजकीय नेत्यांच्या पंटरांना उद्यानांची खैरात करणारे आणि उद्यानांकडे दुर्लक्ष करणारे महापालिकेच्या आयुक्तांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास लक्ष्मी उद्यानात विजेच्या खांबाला डांबून 18 मे रोजी बागोडा सत्याग्रह केला जाणार असल्याची माहिती ॲडव्होकेट कारभारी गवळी यांनी दिली. बागोड्या म्हणजे मुलांना बागडण्याचा आणि आनंद लुटण्याचा अधिकार असल्याचे संघटनेने स्पष्ट केले. शहरातील सर्व सार्वजनिक उद्यानात मोठी लूट सुरू आहे. अनेक खेळणी मोडकळीस आलेली आहेत. काही उद्यानात ठेकेदाराने मोठ्या प्रमाणात खाजगी झोके लावले असून ते नागरिकांकडून अव्वाच्या सव्वा पैसे वसूल करतात. उद्यानात व्यवसाय करणारे खाजगी पाळणे अथवा खेळणेवाल्यांना मनपाने दर निश्चित करून दिल्यास सर्वसामान्यांची लूट थांबण्यास मदत होणार असल्याची अपेक्षा संघटनेच्या वतीने व्यक्त करण्यात आली. परदेशामध्ये लहान मुलांच्या आरोग्यासाठी विशेष प्रयत्न केले जातात. खेळाच्या सोयी मोफत उपलब्ध करून दिल्या जातात. परंतु भारतात लहान मुलांवर अतिशय नकारात्मक संस्कार केले जातात. त्यामुळे मुलांना त्यांच्या खेळण्याचा हक्क मिळण्यासाठी हे आंदोलन करण्यात येणार असल्याचे ॲडव्होकेट गवळी यांनी सांगितले. या आंदोलनासाठी ॲडव्होकेट कारभारी गवळी, शाहीर कान्हू सुंबे, अशोक सब्बन, प्रकाश थोरात, डॉक्टर रमाकांत मडकर, ओम कदम आदी प्रयत्नशील आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.